नमस्कार. थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीचे दिवस म्हटले की बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या पालेभाज्या अवेलेबल असतात. यामध्ये सुंदर अशा बारीक पानांच्या मेथीच्या जुड्याही अवेलेबल असतात. तर आज आपण याच मेथीच्या भाजीचा वापर करून मस्त गुबगुबीत असा एक छान बटाट्याचं स्टफिंग असलेला Paratha बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये अगदी पोटभरीचा नाश्ता आहे हा. एक Paratha जरी खाल्ला तरी खूप वेळ भूक लागत नाही. पौष्टिक आहे, मेथीची भाजी वापरलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा लहान मुलांसाठीही देऊ शकता आणि घरगुती साहित्यांमध्येच कमीत कमी वेळात आता आपण मेथीचा Paratha बनवतोय, त्यामुळे इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीच्या जागी तुम्ही दुसरीही कोणती भाजी घेऊ शकता. तर मस्त अशी फ्रेश मेथीची जुडी आणलेली होती, त्यातली मी अर्धी जुडी घेतलेली आहे. 2 लोकांसाठी बनेल इतका हा Paratha बनवत आहे. तर आता ही मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून निथळून घेणार आहोत. तर मी स्वच्छ धुवून ही छान एखाद्या सुती कापडामध्ये गुंडाळून घेतली, त्यामुळे त्यातलं पाणी ॲब्झॉर्ब झालं आणि आता ही बारीक चिरून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी स्वच्छ आपण चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ आणि इथे मी थोडासा ओवा घातलेला आहे. मीठ असं मेथीच्या भाजीवरती घातल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि मीठ आपण हे सगळ्या भाजीला चोळून घेणार आहोत. सोबत ओवा जो आहे तो पण चुरला जातोय, त्यामुळे याला छान असा सुगंधही येतो, पराठ्याला चव छान येते. तर मेथी आपण छान मिठामध्ये अशी चुरून घेणार आहोत, यामुळे याला पाणीही छान सुटलेलं आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालते. गव्हाचं पीठ घालून आधी आपण पाणी न घालता हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. मेथीमध्ये आपण मीठ घातलेलं त्यामुळे मेथीला छान पाणी सुटलेलं. तर हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा आपण एक डो तयार करून घेणार आहोत. आपण जी चपातीला कणिक मळवतो तशी कणिक मळणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी ही कणिक आपण मळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता जास्त घट्ट नाही, नाही पातळ नाही. झाकण ठेवून आपण 15 मिनटं ही रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे आपण बटाट्याचं स्टफिंग बनवून घेऊया. बटाट्याचं स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे छान उकडून घेतलेले होते. उकडून थंड झाले की ही छान खिसून घ्यायचे. Paratha बनवताना शक्यतो बटाटा किसूनच घ्यायचा, त्यामुळे बटाट्यामध्ये काही गाठी किंवा चंक्स राहिले तर ते Paratha बनवताना फाटत नाही Paratha, त्यामुळे शक्यतो बटाटा किसूनच घ्यायचा. तर आता हा किसून घेतलेला बटाटा यामध्ये आपण साहित्य घालणार आहोत. तर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. भरपूर सारी इथे आपण कोथिंबीर घालणार आहोत. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते, पाव चमचा हळद, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, धना पूड आणि इथे मी पाव चमचा चाट मसाला वापरला आहे. या चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता. थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मीठ आपण जे आपण कोटिंग बनवायला मेथीच्या भाजीचं वापरलेलं त्यामध्येही घातलेलं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं स्टफिंग रेडी आहे, आपण हे साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपलं पीठही छान भिजलेलं आहे. यावरती थोडंसं तेल घालून पुन्हा हे मी पीठ मळून घेणार आहे. तेल घातल्यामुळे आपलं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित एकजीव होतं आणि त्यामुळे Paratha फाटण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे तेल घालून हे व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत.
आता यातला एक छोटासा गोळा मी काढून घेणार आहे. साधारण नॉर्मल आकाराचा आपण Paratha बनवतो तेवढा Paratha बनवणार आहोत. त्यासाठी मी एक छोटासा गोळा काढून घेतला आहे. हा छान गोल करून घ्यायचा. इथे मी कोरडी गव्हाची पिठी घेतली आहे. यामध्ये हा व्यवस्थित बुडवून घेणार आहोत आणि याला आपण एक वाटीचा आकार देणार आहोत. पुरणपोळी बनवताना आपण पुरण कसं त्यामध्ये भरतो तसं आपण गव्हाच्या या कणकेमध्ये बटाट्याचं स्टफिंग भरणार आहोत. त्यासाठी इथे मी छान वाटीचा आकार दिला आहे. आता जेवढा आपण पराठ्यासाठी कणकेचा गोळा घेतलेला तेवढाच आपण पराठ्याचं स्टफिंग घेणार आहोत. हे व्यवस्थित यामध्ये भरून घ्यायचं. यावरून आपण थोडंसं कोरडं पीठ घालणार आहोत, जेणेकरून याची लेअर जी आहे ती वेगळी होईल आणि Paratha आपला छान खुसखुशीत होईल. आता व्यवस्थित हे स्टफिंग दाबून भरायचं आणि दुसऱ्या हाताने कणिक जी आहे ती वर घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे स्टफिंग आपण छान एका हाताने भरून घेणार आहोत. अंगठ्याच्या मदतीने हे दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आणि नंतर हे सगळं व्यवस्थित असं सील करून घ्यायचं. सील केल्यामुळे आपलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येत नाही. तर व्यवस्थित असं हे दाबून मी सील करून घेतले आणि आता हा व्यवस्थित दाबून घ्यायचा. आता हे व्यवस्थित दाबल्यानंतर छान कणकेचा गोळा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि हाताने हा छान असा पसरून घ्यायचा. त्यामुळे जे स्टफिंग आहे ते एकसारखं सगळ्या बाजूने पसरतं. हलक्या हाताने आपण हा Paratha लाटून घेणार आहोत. वरून मेथीचं आवरण असल्यामुळे Paratha थोडासा फाटतो, पण काळजी करायची गरज नाही. तर असा हा छान गुबगुबीत असा Paratha मी लाटून घेतलेला आहे. एकीकडे तवा गरम करायला ठेवलेला, यावरती मी तेल टाकलंय आणि हा Paratha छान टाकलेला आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा, बटरचाही वापर करू शकता. 2 मिनिटं Paratha तसाच ठेवायचा, कडेने तेल घालायचं आणि नंतर हा Paratha छान पलटून घ्यायचा. लो फ्लेमवरती आपण हा Paratha छान भाजून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एका साईडने छान भाजला गेलाय. पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आणि Paratha छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा. तर Paratha आपला छान भाजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहोत आणि मस्त खमंग असा हा आपला बटाट्याचा Paratha तयार झालेला आहे. मस्त याला मेथीच्या भाजीचं कोटिंग आहे. तर असा हा पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. हा आपण दह्यासोबत किंवा केचपसोबत सर्व करू शकतो. तर मस्त असा हा गुबगुबीत बटाट्याचा Paratha, पण वरून मेथीच्या भाजीचं कोटिंग आहे. छान असा हा मेथी आलू Paratha तयार झालेला आहे. खमंग झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. तर असा हा Paratha तुम्हीही या थंडीमध्ये बनवून पहा. लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. तर असा हा Paratha तुम्हीही नक्की ट्राय करा. कसा झालेला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा. त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशीच एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.